च्या मुलीची जी बलात्कार करून जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, जो आरोपी आहे विशाल गवळी व त्याच्याबरोबर इतर जे आहेत, तर आम्ही विशाल गवळीला फाशीची शिक्षा द्यावी याच्याकरता लोकांची, कल्याणकरांची सह्यांची मोहीम चालू केलेली आहे, हस्ताक्षर अभियान चालू केलेलं आहे. त्या निर्भया बचाव समिती कल्याणतर्फे आम्ही सह्यांची मोहीम चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही माननीय राष्ट्रपती, मुख्य न्यायाधीश, माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्य न्यायाधीश मुंबई हायकोर्ट यांना निवेदन दिलेलं आहे की या प्रकरणाचं जे चालवायचं आहे तर ते कल्याण आणि या जिल्हा सत्र न्यायालयामधला एक विशेष माननीय न्यायाधीश यांची नियुक्ती करायची आहे. या मामल्या म्हणजे या मॅटर करता कल्याण जिल्हा सत्र न्यायालयामधला जो सरकारी वकील आहे त्याची अपॉइंटमेंट करावी, ताकी हे जे मॅटर आहे, हे जे प्रकरण आहे रोज चालणार. हे जो प्रकरण जर रोज चाललं नाही तर आमच्या मुलीला आणि त्यांच्या पीडित परिवाराला रिझल्ट मिळणार नाही. तिसरी गोष्ट आम्ही याच्यात हे म्हटलेलं आहे की पोलिसांद्वारा जी चार्जशीट आहे ती चार्जशीट लवकरात लवकर सबमिट करून आणि 2 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक दिवशी हा कल्याण कोर्टातला हा जो मॅटर आहे हा चालवून या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही मागणी निर्भया बचाव समिती कल्याण यातर्फे आम्ही केलेली आहे.